युवा सरपंच शिवराज भैया भुमरे यांच्या हस्ते हॉटेल आकाशचं भव्य उद्घाटन संपन्न. बिडकीन शहराच्या पासून जवळच असलेल्या पाडळी गाजीपूर निलजगाव हायवे रोडवर हॉटेल जगदंबा प्रसन्न या नव्यानं उभारण्यात आलेल्या दर्जेदार हॉटेलचं उद्घाटन नुकतंच छत्रपती संभाजीनगरचे खासदार माननीय संदीपान पाटील भुमरे साहेब यांचे पुतणे व पाचोडचे लोकप्रिय युवा सरपंच माननीय शिवराज भैया भुमरे यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडले. या उद्घाटनाप्रसंगी शहरातील अनेक मान्यवर, व्यापारी, ग्रामस्थ आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हॉटेलच्या स्वागत कक्षापासून ते भोजन कक्षापर्यंत सौंदर्यपूर्ण सजावट आणि स्वच्छतेची उत्तम व्यवस्था पाहून उपस्थितांच्या समाधान व्यक्त केले. हॉटेल जगदंबा प्रसन्नमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही प्रकारचं दर्जेदार आणि चविष्ट जेवण उपलब्ध असून खास करून मटन रस्सा, तांबडा पांढरा रस्सा, चिकन हंडी, मटन बिर्याणी यासारखे लोकप्रिय नॉनव्हेज पदार्थ हे या हॉटेलचे खास आकर्षण ठरणार आहे. हॉटेलचं व्यवस्थापन सांगतं की ग्राहकांना घरगुती चव, स्वच्छ वातावरण आणि तत्पर सेवा देणं हेच त्यांचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्याबरोबरच पारिवारिक आणि मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये ग्राहकांना जेवणाचा सर्वोत्तम अनुभव देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले. शहराच्या जवळच असलेल्या मुख्य ठिकाणी असलेलं हे हॉटेल नव्या व्यावसायिकांसाठी प्रेरणादायी ठरण्याबरोबरच परिसरातील पाडळी, गाजीपूर, निलजगाव येथील विविध परिसरातील ग्राहकांना शहराच्या ठिकाणी जाण्याची शक्यता नाही. एक उत्कृष्ट खाद्यपदार्थाचं केंद्र म्हणून नक्कीच लाभदायक ठरेल असा विश्वास सामाजिक कार्यकर्ता मांगीलाल पवार यांनी व्यक्त केला.
नमस्कार. गाजीपूर पाडळी ह्या ग्रामपंचायत अ, ह्या परिसरामध्ये आपण आकाश हॉटेल, या हॉटेलचं नाव आकाश हॉटेल आहे. आपल्याला समजा कवा इथं बाहेरच्या ह्या परिसराच्या लोकाला बिडकीन जावं लागतं आहे. याच्यासाठी आपण हा हॉटेल पाच तारीखला आपण उद्घाटन ठेवलेले आहे आणि इथून पुढं जेवणाची सगळी सुविधा इथं इकडच्या लोकाला सगळ्याला याय जायला थांबणाराला रस्त्याला रस्त्यावर हे हवेवर आहे आणि आपण टेस्ट पण देणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण पण का केलेले, एक आपली बंजारा हॉटेल असल्यामुळं आपण एक बंजारा सोळी म्हणून ठेवलेली आहे. आमच्या भाषामध्ये याला बंजारा सोळी म्हणते. याचे टेस्ट बघा, ही टेस्ट तुम्हाला आतापर्यंत बी आपल्या छत्रपती संभाजी नगरमध्ये ही बंजारा सोयीची टेस्ट नाही आहे, ती पण आपण इथं उपलब्ध केलेली आहे. भाज्या क्वालिटी सगळे व्यवस्थित मिळेल आणि सगळे येणारा जाणाऱ्याला आपल्याला सगळे टेस्ट पण मिळेल. एक बार तुम्ही आमच्या हॉटेलला येऊन बघा, त्याच्यानंतर तुम्हाला कळेल का बुवा का आपल्यापाशी का खरीच एक हॉटेल सगळ्याला सुविधाला चांगली आहे आणि कुठं गचपचीत नाही आहे. आपल्या फराकामध्ये आ, एकदम अ, गाड्या थांबण्याला पण व्यवस्थित जागा आहे, सगळ्याला पण सुविधा मिळेल. आ, इथं गाड्या थांबले तरी इथं काही अडचण नाही. इथं सगळं पार्किंग फिरकिंग फ्री मिळेल, पार्किंगचे पैसे लागणार नाही. या आमच्याकडून काही जेवणाला आणलेलं त्यांना काही ऑफर मिळेल, भाज्यामध्ये सुविधा मिळेल का बा ही नाही अशी नाही. आणि भाकरी आता आपल्याला तिकडं एवढं एवढं तंदूर देतात, आपण घरगुती भाकर देणार आहे, चपाती घरगुती देणार आहे, बाजरीची भाकर घरगुती देणार आहे. आलेल्या पाहुण्या मंडळाला येऊन जाऊन जेवण पण व्यवस्थित मिळेल. यांची सगळ्याला इथं पण आपल्याला सगळी सुविधा मिळेल. जारचा पाणी, बाटलीचं पाणी ही आपल्याला सगळ्याला व्यव- व्यवसायाला जागेवर मिळेल. आणि आपल्या गावापासून पाडलीपासून तर पोल्ट्री फार्मच्या पुढं एक गावापासून एक किलोमीटर, तिकून निलज गावनी येताना एक किलोमीटर अशा ठिकाणी आपलं आकाश हॉटेल, ह्या हॉटेलचे नाव आकाश हॉटेल आहे. आता त्या नुसतं उद्घाटन पडतं आपण जगदंबा प्रसन्न ही एक आपण देवाचं नाव फक्त उद्घाटनपुरतं ठेवलेले आहे. पुढं हॉटेलचं नाव आकाश हॉटेल राहील.